NS Abhishek.
गावातील सर्व बालगोपालांनी एकावर एक थर रचण्याचा प्रयत्न करत आहेत. अर्थातच सलामी द्यायची आहे. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 5 थरांची दहीहंडी असू शकेल किंवा उंच मनोरे रचले, 7 लागतील, उंच मनोरे रचले तर चार चार कडक उंच जर कडक 4 थर लावले तर 4 थरामध्ये फुटेल असा आमच्या साई म्हात्रेने सांगितलेलं आहे. अर्थातच त्याला आणखी सर्व गोविंदा तर 1, 2 आणि तिसरा थर रचण्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय सुंदर प्रकारे तिसरा थर सुद्धा 1, 2, 3 आणि 4, चौथा थर रचत आहे. आणि हे छोटेसे बालगोपाल असल्यामुळे चौथा थर किती कडक लागतो हे पाहायचं. अतिशय सुंदर पद्धतीने एक छोटासा गोविंदा म्हणजे बघा एकावर एक एकावर एक दोघा जणांनी चौथ्या माणसाला जर पेलला, बऱ्यापैकी जर सलामी दिली, फक्त सलामी द्यायची आहे. सुंदर पद्धतीने प्रयत्न त्यांचा अतिशय सुंदर. आणि हेच तर खरं गोविंदा पथक द्या, त्याला सपोर्ट द्या ना खालून, त्याला कमरेला हात द्या. एकावर एक एकावर एक मनोरे रचून म्हणजे त्याची उपस्थिती कमी असल्यामुळे सर्व बालगोपाल अतिशय सुंदर पद्धतीने कडक शाबास शाबास. आणि अतिशय चौथा दहीहंडीला हात लाव, ओके ओके ओके, जवळजवळ दहीहंडीला हात लावल्याचं जमा होता. आणि अतिशय सुंदर प्रकारचं दहीहंडीचं आयोजन आणि सुंदर प्रकारे या गोविंदा पथकाचं आगमन आमच्या या बालकृष्ण म्हात्रे, रमेश म्हात्रे आणि वसंत म्हात्रे यांच्या या खाताडीमध्ये, यांच्या या प्रांगणामध्ये यांचे झालेले आहेत. सर्व बालगोपालांना विनंती आहे की मगाशी जो पहिला थर लावला होता तो पहिला थर 4 थरांचा होता आणि या 4 थरांमध्ये वरचा जो गोविंदा होता त्या गोविंदाने जवळजवळ त्या दहीहंडीला हात लावल्यातच जमा होता. तर सांगायला अतिशय आनंद वाटतो की ही जवळजवळ कडक जर 4 थर मारले, पुन्हा एकदा सुंदर असा छोटासा बाल गोविंदा तो पण दहीहंडीला फक्त हात लावला तरी चालेल, सलामी दिली तरी चालेल.
हा छोटासा प्रयत्न बघता. सांगायचा मुद्दा असा की हे जी मंडळी सराव करतात, ही खरं म्हणजे एक 8 ते 10 दिवस अगोदर किंवा 15 दिवस अगोदर हा सराव करावा लागतो. परंतु आता गोविंदा पथक पुन्हा एकदा पाच थरांचा, सर्वांनी टाळ्या वाजवून यांना उत्स्फूर्त करायचा आहे. पाच थरांचा गोविंदा पथक इथे सज्ज झालेला आहे आणि तोही बालगोपालांचा. या सर्व बालगोपालांना आम्हा सर्व गोपाल भक्तांतर्फे आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि यांना प्रॅक्टिस असल्यामुळे पाच थरांचा गोविंदा पथक इथे सज्ज झालेला आहे. आमच्या गोवठणे गावातील सर्व बालगोपाल अतिशय कडक पद्धतीने आणि ह्या पाच थरांच्या गोविंदा पथकाची त्यांना सराव आहे, त्यांची प्रॅक्टिस आहे आणि म्हणूनच दोन एक लावणार आहेत वरती असा माझा अंदाज आहे. आणि सुंदर प्रकारे एक, दोन, तीन, चार आणि पाचवा, किती? चार आहेत ना? हा सुद्धा चार थरांचाच लावला होता. सुंदर असा प्रयत्न, सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन आणि सुंदर तर हा गोविंदा पथकाचे मनोरे करणे हे काही साधं काम नाही. म्हणजे हे सर्व बालगोपाल सज्ज झालेले आहेत. आता छोटीशी प्रॅक्टिस असेल असं मी अंदाज करतो. पुन्हा एकदा मगाशी दोन गोविंदा पथक जे झाले होते ते चार थरांचे होते. आता हा पाचव्या थराचा प्रयत्न देऊळ आणि बालगोपाल यांच्या विद्यमाने होत आहे. एक, दोन आणि तिसरा मनोरा रचण्याच्या प्रयत्नात आहेतच. आणि त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा. अतिशय ही दहीहंडी फोडणे म्हणजे जसं जिकिरीचं काम असतं, जशी प्रयत्नांचं काम असतं, तब्येत मजबूत असावी लागतं, कंट्रोल चांगला ठेवायला लागतो आणि मन स्थिर ठेवायला लागतं. थोडीशी जरी चुकी झाली तरी आपला काहीतरी म्हणजे ती दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम असतो तो होत नाही. आणि म्हणूनच सर्व बालगोपालांना विनंती आहे की अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने एक, दोन, एक, दोन, तीन, चार आणि पाचवा गोविंदा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती. आणि अशा प्रकारे शेवटच्या म्हणजे पाचव्या थराचा प्रयत्न असताना, पाचव्या थराचा प्रयत्न असताना, प्रयत्न चालू उभा राहण्याच्या स्थितीमध्ये असताना शेवटचा गोविंदा पथक जो थर लावला होता, तो पाचवा थर लावण्याच्या अगोदरच, सलामी द्यायच्या अगोदरच तो पडलेला होता. पुन्हा एकदा हे सर्व बालगोपाल अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरे रचण्याचं काम करत आहेत. हा मिक्स गोविंदा आहे आणि हे सुद्धा पाच थर लावण्याच्या प्रयत्नात आहेत असं मला वाटतं. हे बघा, म्हणजे आपल्याला सराव नसल्यामुळे आणि थोडीशी घाई घाई नसल्यामुळे हे लोक जसं पडतात, फिसलतात, अर्थातच जे मोठे मोठे गोविंदा पथक असतील, मग ते जयजवान गोविंदा पथक असेल किंवा इतर गोविंदा पथक असतात, जवळजवळ एक महिना अगोदर किंवा 15 दिवस अगोदर या गोविंदाची सराव करत असतात. आपल्या गावातील सुद्धा जय भवानी गोविंदा पथक होता. गावातील ते गोविंदा पथक सुद्धा मागच्या 4-5 वर्षामध्ये 5 थर, 6 थर आणि एक वर्षी तर 7 थर लावले होते, मला अजून आठवतं. JNPT टाउनशिपला जी दहीहंडी होती तिथे त्यांनी 7 थर लावले. 8व्या थरासाठी प्रयत्न होता, परंतु सरकारचा नियम असल्यामुळे त्यांना तेवढेच थर लावावे लागले आणि 7 थरांची कडक मनोरा आपल्या जय भवानी गोविंदा पथकाने केला होता. पुन्हा एकदा 5व्या थरासाठी प्रयत्न करत आहे ते छोटंसं गोविंदा पथक. हे बघा, प्रयत्न सुंदर होता. हा सुद्धा 5 थरांचा प्रयत्न होता. आपण तिथल्या तिथे जर व्यवस्थित पडला तर काही पण लागणार नाही. खालून स्पंज टाकलेला, स्पंज बिछाने आहेत असे समजून ही सर्व हा गवत आम्ही मुद्दामून काढलेला नाही. आणि आता तर सर्व गोविंदा पथकाच्या उपस्थितीमध्ये हे जे समोर गोविंद उतरायचं आहे, नाही तर मग बालगोपालांना हा चान्स देण्यात येईल याचा विचार आहे. कृपया, पालखी आलेली आहे जवळ, पालखी जवळ आलेली आहे. कृपया आपले जे काही नियोजन असेल, आपले नियम असेल त्याप्रमाणे दहीहंडीचं इथं आयोजन करायचं आहे. आणि म्हणूनच देऊळ आळीतील सर्व आयोजकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपल्या अटी शर्ती आणि नियमाप्रमाणे या दहीहंडीचं आयोजन करावं आणि लवकरात लवकर ही दहीहंडी आपण फोडण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून आपल्या संपूर्ण गावामध्ये फिरण्यासाठी विलंब लागणार नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे 4 आलीमध्ये पालखी आलेली आहे. सुजित म्हात्रे, आपले विश्वनाथ, सुजित म्हात्रेंनी सांगितलं आहे की लवकरात लवकर ही दहीहंडी फोडली तर बरं होईल. संदेश म्हात्रे आणि सर्व आमचे मित्रमंडळी यांना विनंती आहे की जे काही नियम आहेत त्याप्रमाणे. पहिला चान्स कोणाला?
बारीक पाहिजे बरोबर.
गोवठणे गावातील सुंदर, गोवठणे गावातील सर्व सार्वजनिक दहीहंडी पथकाला विनंती आहे की चार आलीचे चार गोविंदा पथक आहेत, त्या चार आलीचे चार गोविंदा पथक त्यांनी हा दहीहंडीसाठी, दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज राहायचं आहे. पुन्हा एकदा ग्रामपंचायत गोवठणे, ग्रामपंचायत गोवठणेचे सदस्य आमचे मित्र मनोज अशोक पाटील यांच्यातर्फे दहीहंडी फोडणाऱ्या पथकास 500 रुपयाची धनराशी आलेली आहे. आमच्या देऊळ आळीतील सर्व मित्रमंडळींतर्फे, गोवठणे ग्रामस्थांतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक धन्यवाद. पुन्हा एकदा गोवठणे गावातील आमचे हे बालगोपाल, खास करून देऊळ आळीतील आमचे हे बाल गोपाल दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि मगाशी त्यांनी सराव सुद्धा केलेला होता. चार थराची सलामी सुद्धा लावली होती. पाचवा थराचा सुद्धा प्रयत्न होता आणि म्हणूनच अशा प्रकारे एकावर एक असे चार थर लावल्यानंतर पुन्हा एकदा हा छोटासा गोविंदा चांगल्या प्रकारे ही दहीहंडी फोडलेली आहे. आणि अर्थातच आमच्या मनोज अशोक पाटील, ग्रामपंचायत गोवठणे चे सदस्य, यांनी 500 रुपयाची जी धनराशी दिलेली आहे, ती धनराशी या छोट्याशा गोविंदा पथकाने स्वीकारायची आहे. त्याचप्रमाणे आपल्यातर्फे या ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत, आपल्या आयोजकांतर्फे काही ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. त्या ट्रॉफ्या सुद्धा स्वीकारण्यासाठी इथं हे गोविंदाला खांद्यावर घेऊन या. त्या ट्रॉफ्या सुद्धा स्वीकारण्यासाठी आमच्या या सर्व गोविंदा पथकाने यायचं आहे. अर्थातच वेळेची मर्यादा राखून आमच्या सर्व बालगोपालांनी ही सुंदर प्रकारची दहीहंडी फोडलेली आहे. आणि म्हणूनच आमच्या या पाहुण्यांच्या हस्ते ही ट्रॉफी आणि धनराशी त्यांनी स्वीकारण्यासाठी अर्थातच म्हणजे मनाचा मोठेपणा कसा असतो बघा. तर ही जी व्यक्ती माझ्यासमोर उभी आहे, विश्राम म्हात्रे, तर विश्राम लक्ष्मण म्हात्रे, तर ही व्यक्ती सतत सतत 7 दिवस आपल्या गोवठण्यातील हरिनाम सप्ताहामध्ये सामील झालेली होती आणि 7 दिवस बजरंगाची भक्ती आणि श्रीकृष्ण बाप्पाची भक्ती करत असताना आठव्या दिवशी या गोवठणे गावातील गोविंदामध्ये सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्या विश्राम म्हात्रे यांच्या हस्ते हा दहीहंडी फोडणाऱ्या या पथकास एक सन्मानित करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. तर पुन्हा एकदा विश्राम म्हात्रेंना मी विनंती करतो की ट्रॉफी देण्यासाठी सज्ज राहायचं आहे. ए फोटो, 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 ए इकडे, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. सर्वकडे लाईव्ह कॅमेरे चालू आहेत, व्हिडिओ शूटिंग चालू आहेत आणि आमच्या विश्राम म्हात्रेच्या हस्ते पालखी पुढे गेलेली आहे, सर्वांनी पुढे जायचं आहे त्वरित. आणि ही 500 रुपयाची धनराशी आमचे मित्र मनोज यायचं आहे. अर्थातच पहिला सलामी देण्याचा मान वर्तकालीतील गोविंदा पथकाला आहे. वर्तकालीतील गोविंदा पथक कोणी असतील, प्रदीप वर्तक, नरेंद्र वर्तक, सर्व वर्तक मंडळी सलामी द्यायची आहे, सलामी द्यायची आहे, सलामी द्यायची आहे. सर्व बंधूंना विनंती आहे, कडक एक नंबर कडक मंडळी आहे आणि बऱ्यापैकी उपस्थिती सुद्धा आहे. मागील आळीतील आमचे सर्व शिंदे मंडळी सलामी देण्यासाठी सज्ज आहे आणि सलामी दिल्यानंतर त्यांनी व्यवस्थितरित्या गोविंदा खाली उतरायचा आहे आणि तोपर्यंत राहिलेला जर आले आले नाही सलामी देण्यासाठी तर हाच दहीहंडी फोडण्याचा काम पाटील यांनी त्यांनी स्वतः सर्वांनी जाऊन पाहिजे. पुन्हा एकदा आमचे पाटील आळीतील सर्व गोविंदा पथक आपल्याला फक्त सलामी द्यायची आहे. सलामी अशासाठी द्यायची आहे की सलामी दिल्यानंतर आपल्याला अंदाज येईल की आणि त्यांचे सर्व सहकारी, सुंदर. तुम्ही हा चार जणांचा गोविंदा पथक सलामी, कडक कडक सलामी दिलेला आहे. पुन्हा एकदा हस्त व्यक्त, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा एकदा आमच्या सर्व वर्तकाली आणि मध्य आलेली गोविंदा पथक इतर ठिकाणी उभे आहेत. त्यानंतर येतो मी वर्तकाली किंवा मध्य कार्यक्रम आमच्या वर्तकाळीतील आमच्या बंधूंतर्फे होत आहे. फक्त सलामी द्यायची आहे, फक्त सलामी द्यायची आहे, फक्त सलामी द्यायची आहे आणि त्यानंतर चिठ्ठी पाडण्याचा कार्यक्रम किंवा आमचे आयोजक जसं म्हणतील त्याप्रमाणे करण्यात येईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जो सलामी देईल त्यालाच दहीहंडी फोडण्याचा फक्त मान देण्यात येईल किंवा तो गणला जाईल. पुन्हा एकदा सर्व मधल्या आळीतील गोविंदा पथक सज्ज असेल तर इकडे राहायचं आहे. देऊळ आळीतील गोविंदा पथक दहीहंडीच्या बाजूला राहून जरी सलामी दिली तरी चालेल. पुन्हा एकदा वर्तकालीतील फक्त चार थरांची 20 जणांचं काम आहे, जास्त नाही, 18 ते हा. पुन्हा एकदा अतिशय सुंदर पद्धतीने आमचे वर्तकालीतील आमचे सर्व बालगोपाल गोविंदा पथक सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. एक, दोन, तीन, चार, चार थरांची ही दहीहंडी आहे माझ्या माहितीप्रमाणे आणि चौथा गोविंदा एकदम सुंदर पद्धतीने चढलेला आहे, सलामी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि सलामी दिल्यानंतर उतरण्याचा प्रयत्न कर. अरे सुंदर कडक, याला म्हणतात कडक थर आणि सुंदर प्रकारची. पुन्हा एकदा कृपया आता जास्त वेळ लावत नाही. दोन आलीने तर सलामी दिलेलीच आहे. मध्ये आली अर्ध्या मिनिटाच्या 30 सेकंदामध्ये हजर राहायचं आहे. 30 सेकंदामध्ये इथं हजर राहायचं आहे. आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की दहीहंडीला सलामी देण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. काही नियोजनाची गरज आणि अतिशय सुंदर प्रकारचा प्रयत्न सर्व गोविंदा पथकांतर्फे आणि अतिशय कडक थर, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ते पाच थर सुद्धा लावू शकतात, पण आमच्या आयोजक कमिटीचे असे नियम आहेत की सलामी दिल्यानंतर चार आळीतील चार गोविंदा पथकांना चिठ्ठ्या काढण्याचा कार्यक्रम करण्यात येईल आणि ज्या त्या चिठ्ठ्यांमध्ये ज्या गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा प्रथम क्रमांक मिळेल त्यांनी ती दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्यानंतर लगेचच अगर त्यांच्या प्रयत्नामध्ये, पहिल्या प्रयत्नामध्ये दहीहंडी फुटली नाही तर दुसऱ्या क्रमांकाची ज्याच्याकडे चिठ्ठी असेल त्याला दहीहंडी फोडण्याचा मान दिला दिला जाईल. त्याच्याने पण ते पहिल्याच प्रयत्नामध्ये दहीहंडी फुटली नाही तर तिसऱ्या क्रमांकाची चिठ्ठी आहे त्याला मान देण्यात येईल आणि तिसऱ्या क्रमांकाचा सुद्धा गोविंदांच्या पथकात दहीहंडी फुटली नाही तर अर्थातच चौथा मान आम्ही स्वतःहून देऊळ आळीतील गोविंदा पथकाने घेतलेला आहे. तो गोविंदा पथकाला चौथ्या क्रमांकाचा मान देण्यात येईल. पुन्हा कृष्ण महाराज की जय. अतिशय सुंदर पद्धतीच्या कडक कडक थर. आणि ह्या दहीहंडीतील जे पुरुष मंडळी आहे, गोविंदा पथक आहे, बालगोपाल आहेत, ते सर्वजण चुस्त मस्त आणि शारीरिक तब्येत असणारे आहेत आणि अतिशय टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. पुन्हा एकदा 1, 2, 3, 4 चौथ्या थरातील गोविंदा चढत आहे आणि चौथ्या थरातील गोविंदाने सुंदर प्रकारे सलामीचा कार्यक्रम केलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन आमच्या या गोविंदा पथकातर्फे दिलेलं आहे. सर्व गोविंदा पथकांनी सुंदर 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 अतिशय कडक थर मधल्या. पुन्हा एकदा शेवटचा हे संदेश, माझ्या माहितीप्रमाणे आता तिघांची सलामी झाली, तिघांच्या चिठ्ठ्या पाड, तिघांचा नाही चिठ्ठ्या पाडले तर चौथा मग देऊळ आले तिला. चला देऊळ आली ती सलामी द्यायची आहे. देऊळ आली ती लगेच लगेच देऊळ. धन्यवाद धन्यवाद वर्धक आली, धन्यवाद मधले आली, धन्यवाद पाटील आली, धन्यवाद. साईडला व्हायचं आहे आणि 1 मिनिटामध्ये देऊळ आली ती गोविंदा. तो फिरता चषक म्हणजे यात्रेमध्ये जशी आपण चक्री बोलतो स्वतःची, त्या चक्रीप्रमाणे फिरण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे चक्री गोविंदा पथक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा लवकरात लवकर, फार उशीर झालेला आहे, फार उशीर झालेला आहे. चिठ्ठ्या पण सज्ज ठेवायच्या आहेत. संदेश म्हात्रे, विश्वास मामा यांना विनंती आहे. एकावर एक एकावर एक दहीहंडी फोडण्यासाठी सर्व बालगोपाल सज्ज झालेले आहेत आणि सर्व गोविंदा पथक एकावर एक चढल्यानंतर त्यांचा फिरता मनोरा जो आहे कॉलरला पकडून त्याला पटक्यात उचललेला आहे. धन्यवाद. असं एकमेकाला सपोर्ट द्यायचा असतो, कोणाला राग नसतो, कोणाला काय, एकमेकाला ऍडजस्ट करायचं असतं आणि हीच तर खरी दहीहंडी फोडण्याची खासियत आहे. हा सांघिक खेळ आहे, सांघिक कसरत आहे, एकमेकांना सोबत घेऊन ते कार्य पूर्ण करायचं असतं. आणि म्हणूनच या श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी सर्व बालगोपाल एकत्र येऊन हा जन्माष्टमीचा आणि गोपालकाल्याचा कार्यक्रम आपण करतच असतो. अर्थातच गो म्हणजे गाई आणि पाल म्हणजे पालन करणारा. या गो म्हणजे गाई आणि पाल म्हणजे पालन करणारा, म्हणजे गायीचं पालन करणारा तो गोपाल आहे. आणि त्यानिमित्त आपण काला निर्माण काला तयार करतो. काला या शब्दाचा अर्थ पुन्हा एकदा अतिशय सुंदर पद्धतीने एकावर एक, 1, 2, 3, 4 मनोरे आणि तेही कडक 4 मनोरे रचलेले आहेत. आणि व्हेरी गुड. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सावकाशमध्ये एकदम फिरण्याचा प्रयत्न. बघा सर्वांना, सर्व व्हिडिओ शूटिंग चालू आहे. इकडे बघा आमच्या कॅमेऱ्यांकडे, सर्वांनी कॅमेऱ्यांकडे बघायचं, आपण कॅमेऱ्यामध्ये याल. अतिशय सुंदर पद्धतीने फिरता मनोरा, सुंदर पद्धतीने फिरता मनोरा बघा सर.